ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाचं समालोचन, भाग तिसरा. त्रिविध यज्ञांप्रमाणे तप सुद्धा त्रिविध प्रकारचे असते. कायिक, वाचिक व मानसिक तप. सात्विक, राजस व तामस हे तपाचे त्रिविध भेद सांगण्याच्या आधी भगवंतांनी तपाचे कायिक, वाचिक व मानस असे तीन प्रकार सांगितले व असे तप सात्विक, राजस व तामस कसे असते ते नंतर सांगितले. दैवी संपत्तीचे गुण अंगी बाणवणे म्हणजे शारीर तप. देहाचे नि प्रधानपणे मुख्यतः देहाच्या आधारावर असल्यामुळे याला शारीर तप असं म्हणतात, असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. भगवंतांनी सांगितलेले देवद्विजांची पूजा, शौच, आर्जव, अहिंसा या गुणांचे ज्ञानदेवांनी वर्णन केलेच, पण त्याला स्वधर्माचरणाची जोड दिली. आणि स्वधर्माचा आगीठा देह जाड्याची या कीटा आवृत्ती पुटी सुभटा झाडी कीजे. स्वधर्माचरणाने देहाहंकार रूपी मळ नाहीसा करणे त्यांना अभिप्रेत आहे. ब्रह्मचर्याचे वर्णन करताना म्हणतात की स्त्रीच्या देहाचा स्पर्श फक्त जन्म घेताना, एरवी तो जन्मभर सोवळा असतो. वाङ्मय तप म्हणजे वाचिक तप, बोलण्यावर नियंत्रण, सत्य, प्रिय, हितकर, दुसऱ्याला उद्वेग होणार नाही असे बोलणे म्हणजे वाचिक तप. अमृताची गंगा, पाण्याचा पाट या दृष्टांताने त्यांनी वाचिक तप स्पष्ट केले आहे. पाटातून पाणी वाहत असता मुख्य झाडाला जातेच, पण काठावरच्या गवतालाही जगवते. गंगा आधीच पवित्र आणि ती जर अमृताची असेल तर पाप ताप नाहीसे करून आणखी वर अमृताची प्राप्ती करून देते. तसे बोलणे म्हणजे वाचिक तप. सहज बोलण्यातही दुसऱ्याचं हित व्हावं, ते बोलणे दुसऱ्याला कितीही ऐकले तरी कंटाळवाणे वाटू नये असं असावं. मनाची प्रसन्नता मानस तपात आहे. मनात कोणतेही संशय उठता कामा नयेत. निरभ्र आकाश, पौर्णिमेचा चंद्र जसे आपले निखळ सौंदर्य प्रकट करतो, तशी मनाची प्रसन्नता दुसऱ्यासही जाणवली पाहिजे. नाना संशय, संकल्प यांनी मन प्रक्षुब्ध बनते, जणू काही अमृत प्राप्ती करता घुसळलेला क्षीर समुद्रच. मन असे प्रक्षुब्ध न बनता अथांग शांती समुद्रासारखं असावं. स्वरूप स्थितीतच ते राहिलं पाहिजे. आत्मलाभाची प्राप्ती झाली की त्याचे मनपणही उरत नाही. अशी स्थिती प्राप्त झाली तर ते मानसतप आहे. अशा प्रकारे ज्ञानदेवानी मनाची प्रसन्नता, शांती, आत्मसंयम, कल्पना विरहितता आणि शुद्धता हे मानसतपामध्ये स्पष्ट केली आहे.
तीन तपांचे त्रिविध प्रकार. असे हे तप फलाची आसक्ती न धरता आस्तिक्य बुद्धीने केले असेल तर ते सात्विक असते. समाजात सत्कार व्हावा, मान सन्मान प्राप्त व्हावा, लोकांनी आपली पूजा करावी अशा अपेक्षेनं केले की तेच तप राजस बनते. अशा तपाला ज्ञानदेवांनी वेश्येच्या शृंगाराची उपमा दिली आहे. या तपामुळे अद्वैत स्थिती प्राप्त न होता उलट द्वैतच वाढते. आणि दुसऱ्याच्या नाशाचा हेतू मनात ठेवून केले जाणारे तप ते तामस तप. साधक स्वतःच्या शरीराला शत्रुवत समजतो, शरीराला अत्यंतिक पीडा देतो. झाडाला उलटे टांगून धुरी घेणे, पाठीला गळ टोचणे, निखाऱ्याने अंग जळणे, पंचाग्नी साधन करणे, मस्तकावर गुग्गुळ जळणे, श्वासोच्छ्वास कोंडणे अशा अनेक अघोरी साधना ते करत असतात. त्रिविध तप सांगितल्यावर ज्ञानदेवांनी त्रिविध प्रकारचे दान स्पष्ट केलं आहे. त्रिविध दान. मनुष्य स्वभावानुसार दानही तीन प्रकारचे होते. आपल्या अधिकारातल्या वस्तूवर दुसऱ्याचा अधिकार प्रस्थापित करणे म्हणजे दान. असे दान योग्य काळी, योग्य प्रदेशात व पात्र व्यक्ती पाहून द्यावे. त्या व्यक्तीकडून प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवू नये, तर ते सात्विक दान ठरतं. ज्ञानदेवांनी सांगितलं आहे की कोणतीही गोष्ट द्यायची असेल तर ती स्वधर्माने प्राप्त झालेली असली पाहिजे. अशा दानात देश, काल, पात्र आणि द्रव्य यांचा एकत्र योग येणे कठीण असते. अंगी सत्वगुणाचा उत्कर्ष असेल तर सौभाग्याने असा योग जमून येतो. परंतु अशा सर्व योगावर दान देण्याचा प्रसंग येऊनही उपकाराचा मोबदला मिळेल या आशेने कष्टाने दिलेले दान ते राजसदान. गाईला पोसायचं पण दुपट्याची आशा ठेवायची, लोकांना जेवायला निमंत्रण द्यायचं पण दृष्टी आहेरावर ठेवायची, मग ते दान सात्विक ठरत नाही. एवढेसे दान द्यायचे आणि त्या पुण्याईवर स्वर्गप्राप्तीची अपेक्षा ठेवायची. कोणाला काही दिले की त्याबद्दल उगीच दिले ही भावना मनात जागृत होत असेल तर ते दान राजस आहे. अयोग्य प्रदेशी, अयोग्य काळी लोकांना लुटून आणलेल्या पैशाचे केलेले दान हे तामस दान आहे. असे दान करणाऱ्याची आसुरी वृत्ती कशी असते त्याचे शब्दचित्रच ज्ञानदेवांनी रेखाटलेले आहे. मनुष्य श्रद्धेने यज्ञ, दान, तप वगैरे गोष्टी करत असतो. जसे अन्न असेल त्याप्रमाणे मनुष्याचा सात्विक, राजस अथवा तामस स्वभाव बनतो आणि त्याप्रमाणे श्रद्धा सुद्धा त्रिविध होते. जशी श्रद्धा असेल त्याप्रमाणे केल्या जाणाऱ्या यज्ञ, दान, तपादी गोष्टी सुद्धा त्रिविध होतात. सात्विक श्रद्धा श्रेष्ठ असली तरी राजस व तामस श्रद्धा कशी असते ते स्पष्टपणे कळून येऊन त्यांचा त्याग घडावा या हेतूने भगवंतांनी राजस व तामस प्रवृत्तीचं वर्णन केलं आहे. सात्विक श्रद्धा संसार पाशातून सोडवते ही गोष्ट खरी असली तरी पिशाच्याला दूर केल्याशिवाय पुरलेले द्रव्य हाती येत नाही. त्याप्रमाणे राजस व तामस श्रद्धा दूर केल्याशिवाय सात्विक श्रद्धा कोणती ते कळणार नाही.
म्हणून भगवंतांनी राजस आणि तामस श्रद्धेचेही स्पष्टीकरण केले आहे असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढचा भाग आहे ओम तत्सत नाम मंत्राच्या विनियोगाचा. सात्विक श्रद्धा कोणती ते कळले. या केवळ सात्विक श्रद्धेच्या जोरावर आपण मोक्षाचा गड जिंकू शकू असं वाटत असेल तर तीही गोष्ट खरी नाही. त्या श्रद्धेलाही ओम तत्सत मंत्राची जोड दिली पाहिजे. ती जोड कशी द्यायची हेही कळलं पाहिजे. नाहीतर सर्व प्रकारचे दागिने मिळून कोणते दागिने कोठे घालायचे ते माहीत नसल्याने सर्व दागिन्यांचे गाठोडे करून गळ्यात बांधले तर ती गोष्ट हास्यास्पद ठरेल. तसेच मंत्राचा विनियोग पण माहीत हवा. ओम हे त्या परब्रह्माला श्रुतीनं दिलेलं नाव आहे. तेव्हा कोणतेही कर्म करण्यास सुरुवातीला ओंकाराच्या उच्चारणाने त्या ब्रह्माचे स्मरण करावे, जणू त्याला हाक मारावी. ज्ञानदेवानी ध्यानाने ओंकार सिद्ध करण्यास सांगितलं आहे. असा हा सिद्ध झालेला ओंकार दिव्याप्रमाणे मार्ग दाखवतो. सात्विक श्रद्धेने केलेली यज्ञ, दान, तप ही कर्मे सुद्धा बंधकच आहेत, म्हणजे फळ उत्पन्न करणारी आहेत. पण प्रणवोच्चारामुळे हा बंध सैल होतो. यज्ञादी कर्म केल्यावर उत्पन्न झालेले फळ कर्त्याने आपल्याकडे येऊ देऊ नये म्हणून तत् शब्दाचा उच्चार करावा. तत् या शब्दाने ब्रह्माचा निर्देश होतो. त्यामुळे तत् शब्दाच्या उच्चाराने ममत्व ही भावना राहत नाही व ते फल ब्रह्मार्पण होते. त्याचे फळ कर्त्याला संसार बंधनात अडकवत नाही. अशा प्रकारे कर्माला ब्रह्मत्व प्राप्त होते. या अर्पण प्रक्रियेमध्ये सुद्धा ब्रह्म वेगळे व मी वेगळा असे द्वैत शिल्लक राहिलेले असते. ते ब्रह्म आत्मत्वाने अनुभवास येण्यासाठी, आपणही ब्रह्मरूप आहोत हा अनुभव येण्यासाठी सत शब्दाचा उच्चार करावा. मग मी वेगळा, ब्रह्म वेगळे अशी अलगता राहत नाही व कर्ता कर्मासह ब्रह्मरूप होऊन जातो. या मंत्राचा आणखी एक फायदा ज्ञानदेवाने सांगितला आहे की या मंत्रोच्चारामुळे जर का कर्मात काही दोष राहिला असेल तर ते चांगले कर्म सुद्धा असत ठरते. तेव्हा ओम तत्सत या मंत्राच्या विनियोगाने तो दोष निघून जातो व कर्म निर्दोष होते. अशा प्रकारे रोग बरे करणाऱ्या दिव्यौषधीप्रमाणे, लोखंडाला सुवर्णत्व देणाऱ्या परिसाप्रमाणे याचं सामर्थ्य आहे. तेव्हा केवळ यज्ञदानादी कर्मातच नाही तर प्रशस्त कर्मांच्या ठिकाणीही म्हणजे स्वधर्माने प्राप्त झालेल्या कर्मांच्या ठिकाणीही या मंत्राचा विनियोग करावा. अशा प्रकारे ओम तत्सत हा मंत्र व परब्रह्म एकरूप आहे. या मंत्राच्या विनियोगाने कर्ता ब्रह्मरूप होतो, द्वैत उरत नाही व एखाद्या कर्मातील दोष सुद्धा नाहीसा होऊन त्या कर्मालाही पूर्णत्व येते. ज्ञानदेव सांगतात की तरी येथून याची श्रद्धा उपलविली ही सर्वदा, जयाचे जाले बंद उरो नेदी. या नामाच्या विनियोगाने झालेले कर्म जन्म मरणरूपी बंध उरू देत नाही. पुढचा भाग आहे अश्रद्धेने केलेल्या कर्माचे फळ.
श्रद्धेने केलेल्या कर्माचे फळ सांगितल्यावर भगवंतांनी अश्रद्धेने केलेल्या कर्माचे फळही सांगितले आहे की अशा अश्रद्ध मनुष्याने पृथ्वीचे दान केले, कोट्यावधी यज्ञ केले, नानाविध तपे केली, अनेक पुण्यकृत्ये केली, तरी त्याला त्या सत्कर्मांचे इहलोकी अथवा मृत्यूनंतर परलोकीही फळ मिळत नाही, कारण ती श्रद्धेने केलेली नसतात. त्याचा हा सर्व खटाटोप घाण्यात दगड घातल्याप्रमाणे व्यर्थच ठरतो. पदरी असलेला खापराचा तुकडा जसा पैसा म्हणून नदीच्या अलीकडच्या किंवा पलीकडच्या तीरावर कोठेच चालत नाही, त्याप्रमाणे त्या अश्रद्ध मनुष्याच्या पदरी घोर निराशाच पडते. गीतेतील विषयांच्या दृष्टीनं ज्ञानेश्वरीतील 17व्या अध्यायाचं समालोचन समाप्त झालं. या अध्यायात ज्ञानदेवांनी श्रीकृष्णार्जुनांचे वर्णन, दृष्टांत योजना वगैरेंची मांडणी कशी केली आहे त्याचे समालोचन आपण उद्या पाहू.